शंभू त्याला अडून. कुठं जायचं बाळा? Babdya, ए हिरो, शंभू मार खाणार त्याचा. ए.
शंड बसते शंड.
बब्या.
छंदी पल्ली छंदी.
कुठं जायचंय? जायचं खाली?
जायचं.
जायचे त्याला. जायचं खाली बाळा. चला मग, चला, ड्रेस घाला, चल.
मी जाऊ का बाळा? मी जाऊ?
आईला जाऊन देऊ का तुझ्या?
मी जाऊ का? जाऊ मी?
चालली ती. अयो, जाऊ दे, जाऊ दे बाब्या.
जाऊ मी?
अयो, नको म्हणते रे.
मला घेऊन चल म्हणते बा. जाऊ मी बबी, जाऊ?
होय, जायचं का तुला मग? जायचं? नको नको, तिला जाऊन येऊ दे. तुझ्या मागं लागले रे ते. आईसोबत जायचं का तुला बबडी? आईसोबत जायचं बाहेर? हा, जायचंय. आणि काय करणार जाऊन तू? काय करणार हं? काय काय करणार तू? गेली ती आता. मग ते तुलाच घेऊन गेली नाही, मी काय करू? तू लाडाचा असताना तुला घेऊन गेली नाही ते, मी काय करू मग? बोलू का तिला? बोलू का आईला तुझ्या? आ. मग तुला जायचं का त्याच्यासोबत? हो का, जायचं आईसोबत बबी? बरं बरं, ठीक आहे, थांब, बोलवतो तिला मी. ये रे.
बबडी.
आली आली.
बबी.
आली रे.
दरवाजा उघडतो, उघड ना.
त्याला यायचे का म्हणा?
यायचंय का तुला?
यायचे त्याला.
यायचंय? यायचं का?
Babdya, जायचंय तुला? थांबा एक मिनिट. जायचंय तुला आईसोबत जायचंय? तुझ्या माग लागले रे बाबा ते.
बरं, चल मग जाऊया.
जा, जातो का बब्या? ए रो, जातो का? बरं जाऊ दे, नको जायला. अयो, तुझ्या माग लागले रे बाबा, त्याला यायचंच आहे तुझ्यासोबत. जा मग, उठ मग, तूच जा की, मला काय करायचं? तूच बघ बाबा तुझं तू, तुझी आई तुला घेऊन जात नाही, मी तरी काय करू त्याला? जा आईसोबत जा, पळ जा लवकर. उघड, उघडू का? उघडू का बाब्या? हा, जा मग, हा, जा जा, उठ उठ रे. हे रुसले रे बाबा.
चल बाबा, चल.
तो का आली ती. उठ, जा बाब्या, जा, उठ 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 उठ, जा. आली ती, जा. उघडला दरवाजा आता. निघालं रे, निघालं, खरंच निघालं, ए खरंच निघालं.
चल चल जाऊ.
जा.
चल Babdya.
नको नको, आईच्या मागं लागतंय तर काय करतंय ते बघ.
चल बबी, चल.
नको नको Babdya, आपल्याला नको जाय, नाही जायचं.
तो मला हात देते.
<laughs>
चल चल.
अयो.
नको नको बाब्या, Babdya, ए राजा, बघ ना आता.
चल रे.
नको जाऊ दे, नको. अरे नको जाऊ दे. जायचंच आहे का तुला तुझ्या आई मागं? आईसोबत जायचंच आहे का भोया? जा मग, जा. बरं जा बाबा, जा जा. ए जा रे, जा जा तुझ्या आईसोबत जा, पळ.
चल बबी.
जा.
चैन चैन.
जा की मग आता जा. मागं काय लागतंय? लहान बाळ आहेस का तू? थांब रे, तू लहान पोरग आहेस का? होय रे, मागं लागा लहान पोर आहे तू तिच्या. हा काय हा बाहेर आम्ही कुठं निघालो की लगेच मागं लागतो. हो रे, हो काय हो, लहान आहेस का तू बब्या? आली नाही गेली कुठं.
चल आता नेते मी शर्ट.
बघ बघ कसं खुश झालं बघ. हा, जा आता जा. आता कुठं जायचं? जा. हा जा ना, जा.
नाही, चल चल.
जा ना आता, जा जा, जिकडे जाय तिकडे जा आता. मागं लागायला पाहिजे ते सारं कळतंय तुला. अरे Babdya, लहान पोरग आहेस का? लहान बाळ आहे का तू? हो रे, लहान बाळ आहे बाबा तू. हं? हे हिरो, हे हुशार आहे रे पोरग. बबी थांब की, थांब थांब, चिडते. लहान पोरग आहे तू, लहान. मी चाललो, जाऊ का मी? जाऊ का मी Babdya? हे हिरो, जाऊ का मी? जाऊ का मग? का यायचं तुला? चल मग, चल आईसोबत चल, चल ये इकडे. आ, शाबाश Babdya असतो पोरग, हुशार असतं पोरग. पांढरा ससा कसा दिसतोय?